हॅलो.
हा.
हा, Manish khamkar बोलतोय, डाळभात संघटना अध्यक्ष.
हा, बोला की.
सर, तुमच्या गावात एक बालवाडी आहे.
हा, मीच आहे त्याचा सर.
सर, विद्यार्थी एक आलता माझ्यापाशी, त्याला तुम्ही सुकडीचा पोडा दिलेला नाही सर.
अहो नाही, ती माझ्या पोराला पाहिजे होती, एकच पुढा राहिलेला.
सर, असं करू नका तुम्ही, शाळेत त्याला भात पण कमी देताय सर तुम्ही.
हा, इथनं पुढं देईन जास्त.
सर, संध्याकाळपर्यंत त्याला सुकडीचा पोडा द्या बरं का. काय असेल ते खर्च मी करतो. का मी येऊ तिथं?
या की.
सर बघा, मी आलो का नाही तिथं मग राडा होईल बरं का.
या या, का मी येऊ तिथं?
नाही, तुम्ही नका, मीच येतो म्हटलं तिकडं.
तुम्ही येताय का मी येऊ?
सर, मी येईल बरं का तिथं. मी आलो म्हणजे मला लय राडा होईल बघा.
अरे इथूच का येऊ मी तिथे?
सर, मी येईल बरं का, खरंच येईन.
अरे तू कुठं आहेस सांग, मी आलोच.
सर, तुम्ही नका, मीच येतो म्हटलं.
अरे थांब तिथंच, मी या लागलोय.
नका नका, मीच येतो.
अरे कुठं आहेस सांगशील का लवकर?
पप्पा वैरणीला गेली ती गाडी आली, येतो.
अरे थांब तिथंच, आलो.
दादा, प्रँक करत होतो. कसं वाटलं प्रँक?
इथनं पुढं असलं काय केलंच नाही चालतं काढीन.
चालतं, ठेवू का?
आणि कुठं आहेस सांग, आलोच आलोच. थांब, ठेवू नको, आलोच.
नाही नाही नाही. जायला असला धंदा बंद करतो बाबा मी. जाऊ तिकडे बोंब.